श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये pret badha किंवा भूतबाधेपासून मुक्त होण्याचे उपाय पाहणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. हा उपाय फक्त मंगळवार किंवा शनिवारी करा. सर्वप्रथम मंगळवार किंवा शनिवारी संध्याकाळी घरातील हनुमानाच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा आणि 51 अख्ख्या लाल मिरच्या आणि 51 अख्ख्या काळी मिरी हातात घेऊन हनुमानाची पूजा करा आणि हनुमान चालीसा पाठ करा आणि नंतर ही लाल मिरची आणि काळी मिरी बाधित व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 51 वेळा फिरवा आणि फिरवताना ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा जप करा. फिरवल्यानंतर हे साहित्य घराबाहेर घेऊन आंब्याच्या लाकडावर ठेवून जाळून टाका. एक गोष्ट लक्षात ठेवा की जाळण्यासाठी फक्त आंब्याचे लाकूड वापरा. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये pret badha किंवा भूतबाधेपासून मुक्त होण्याचे उपाय पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.